झारखंडमधील कुख्यात नक्षलवाद्याला यवतमाळ पोलिसांनी अटक केली आहे या कारवाईमुळे मोठी खळबळ उडाली आहे आता या नक्षलवाद्याला न्यायालयात हजर केलं जाईल आणि त्यानंतर झारखंड पोलिसांच्या ताब्यात देण्यात येईल पोलिस तपासात फसव्या ओळखीचे कागदपत्र तयार केल्याचा आरोप सिद्ध झाला आहे तसेच तो गेल्या वर्षांपासून यवतमाळ जिल्ह्यात वास्तव्यास असल्याचं नाव तुलसी उर्फ दिलीप महतो दिली सत्तेचाळीस असे आहे त्याच्यावर सुरक्षा रक्षकांना मारहाण करणे खंडणी मागणे सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे यांसारख्या गंभीर गुन्ह्याची नोंद आहे एक दोन महिन्यापूर्वी मिळाला होता आपल्याकडे माहिती नव्हता आणि त्या माहिती घेऊन आपण त्याच्यावर ऑलमोस्ट एक दोन महिन्यापासून आपण वर्कआउट केले आणि आपल्याला नाव पण पूर्ण नाव माहिती होता आणि त्यानुसार पण पूर्ण ह्युमन इंटेलिजन्स आणि टेक्निकल इंटेलिजन्स वापर करून आपण खात्री केली की के आपल्याकडे नक्षाल आहे आणि त्यांच्या ते झारखंडच्या आहे झारखंडच्या हजारीबाग जिल्ह्याच्या आहे तिकडे पण मी एस पी साहेबांच्यासोबत बोलून खात्री करून कन्फर्मेसन अपन आज एक नक्सल नाव दिलीप अलियास तुलसी मेहतो यह अटक के लिए दिलीप अलियास तुलसी मेहतो आऊ ये झारखंड का झारखंड जिले सॉरी झारखंड राज हजराबाग जि है ते नाइनटी थ्री नक्सल नक्षल दला पार्टिसिपेट केला जॉईन झाला होता आणि तेव्हापासून नाईन्टी सेवनमध्ये ते एरिया कमांडर म्हणून पण तो त्यांना प्रमोशन पण दिलेला होता अक्षरमध्ये नव्याण्णवमध्ये नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये एक मुतबेडमध्ये पण पार्टिसिपेट केला होता पोलिसांच्या सोबत फायरिंग झाला होता आणि विरुद्ध टोटल हजारबाग जिल्ह्यामध्ये झारखंडमध्ये सहा गुन्हा दाखल आहेत काही मुतबेडचे गुन्हा आहे काही चोरीच्या गुन्हा आहे म्हणजे तिकडे कोयला चोरी अशा फारेस्टच्या आठच्या अंतर पण गुन्हा दाखल आहे आणि त्यांना पण आम्ही टोटल इंट्राग्रेशन पार केलेलं आहे ते पण काबूल करतात आणि दोन हजारला ते तिकडे त्यांचा जो दलम कमांडर होता त्यांच्यासोबत ते त्यांना कुठेतरी भांडण झालं आहे पैशाच्या विरुद्ध म्हणजे हे पैसा जनरली तिथे लोक पैसा गोला करतात ते तेंदुपत्याकडून कॉन्ट्रॅक्टर्सकडून ट्र ट्रक्सकडून ते ते पैसे ते त्यांच्या दलमला देतात त्यांच्या म्हणणं आहे की ते पैसा कलेक्शन केले पण पन काही पन्नास हजार पैसा कमी दिले तेव्हा कमांडरच्यासोबत त्यांचे भांडण झाले त्यांना वाटतं की कमांडर यांना मारून टाकणार म्हणून तेव्हापासून ते पडून ते मुंबईला गेले मुंबईला दोन हजार ते दोन हजार चारपर्यंत होता तिकडे एक लेबर म्हणून काम केले त्याच्यानंतर त्यांच्या एक भाषा इथं होता आपला मारेगावला त्यांना पकडून ते आपलं दोन हजार चारला मारेगावला आले तेव्हापासून आपला मारेगावला दोन वर्ष त्याच्यानंतर पारवाला दोन वर्ष त्याच्यानंतर आपलं यवतमाळ शहरमध्ये ऑलमोस्ट म्हणजे दोन हजार चारपासून आतापर्यंत यवतमाळ जिल्ह्याला तो आहे आणि ते काय करायचे इथे त्यांना नाव दिलीप म्हणून लोक ओळखतात पण त्यांच्याकडे काही आधार कार्ड नाही ड्रायविंग लायसन्स पण नाही आहे तर त्यांना काय केलं तो एक फेक आधार कार्ड काढले एक आदमी जो इसम मरण पावला होता त्यांच्या नावावर एक बेकार आधार कार्ड काढले आणि दुसरा इसम जो मरण पावला होता त्यांच्या नावावर पण एक त्यांच्या ड्रायव्हिंग लायसन्स पण घेतले तेव्हापासून इथे त्यांचं काम चालू आहे